नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण साधारण लागवडीपासून आता हा प्लॉट 27 मेची ह्या प्लॉटची लागवड आहे. तर 27 मे समजा 27 जून आणि आज साधारण एक 1.5 महिन्याच्या आसपास ह्या प्लॉटला आता सध्या झालेलं आहे. तर ह्या काळामध्ये काय काय समस्या आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना एक मेन समस्या जी येऊ लागली ती म्हणजे खूप लवकरच कंदकूज चालू झाली आणि कॉल येऊ लागले तर त्यांचं म्हणणं आहे की इतक्या लवकर हे सगळं प्रॉब्लेम कसं काय आले. तर इतक्या लवकर जे कंदकूजचे किंवा बऱ्याच ठिकाणी कोमं कुजून चालले त्याचं जे कारण आहे ते दोन कारण आहे. एक कारण म्हणजे ह्यावर्षी शेतकऱ्यांनी रेट कमी असल्यामुळं जमिनीची उन्हाळ्यात जी लवकर चांगली मेहनत करायला पाहिजे ती केलीच नाही, म्हणजे किंवा नांगरट थोडीशी लेट झाली ते एक. त्याच्यानंतर नांगरट लेट झाली मग जेवढं जमीन तापायला पाहिजे होती ती तापली नाही आणि लगेच आपल्याला एप्रिल मेमध्ये जे पाऊस झाले होते तर त्याच्यामुळं सुद्धा बरंच जमीन थंड होऊन गेली आणि नंतर बेड ओढून लगेच लागवड केली गेली, त्याच्यामुळे जमीन अजिबात तापली नाही गेली आणि तापली नाही गेल्यामुळं जमिनीत काही ज्या हानिकारक बुरशी असतात त्या तशाच राहिल्यामुळं ती एक समस्या जास्ती आपल्याला जाणवली. आणि दुसरं एक कारण म्हणजे यावर्षी लागवड करताना जूनमध्ये, मेच्या शेवटच्या आठवड्यात आणि जून मध्ये आपल्याला खूप टेम्परेचर होतं त्यावेळेस, म्हणजे लागवड करताना किंवा केल्यानंतर करताना सुद्धा काही शेतकऱ्यांनी दोन रेगोळ्या ओढून घेतल्या, नंतर ते कंद ठेवले, नंतर मग ते पुन्हा कंद पण तापले, त्याच्यानंतर त्या रेगोळ्या ओढल्यानंतर ताज्या सरीमध्ये वरतून माती नाही लोटली आणि त्याच्यामुळे ते पूर्ण कंद आणि जमीन पूर्ण तापली आणि नंतर ते गरम माती तशीच झाकली गेली आणि अनेक शेतकऱ्यांचे यावर्षी प्लॉट उगवणीपूर्वीच पूर्ण कुजून गेले. 25% तशी कूज झाली, काहींची 50% झाली तर काही शेतकऱ्यांची 75% कूज होऊन ते कंद उगलेच नाही. ती एक सुद्धा खूप मोठी समस्या आहे. ज्यांचं उगलं त्यांचं कुठंतरी असं आता एक एक दोन दोन कंद असे लागलेले आपल्याला दिसून येऊ लागले. तर याच्यासाठी आता ह्या दिवसामध्ये तर आपण जमीन तापवणं वगैरे ते त्याच्यात त्यावेळेसच्या चुका झालेल्या आहे किंवा निसर्गामुळे यावर्षी लवकर पाऊस पडल्यामुळं जे ते प्रॉब्लेम झाले त्याला तर आपण दुरुस्त नाही करू शकत, परंतु आता आपण बॅक्टेरियाचा भरपूर वापर करून ज्यांची कंदकूज झाली त्यांनी पण बॅक्टेरियाचा भरपूर वापर करायचा आहे आणि ज्यांची कंदकूज झालेली नाही पण होऊ नये याच्यासाठी सुद्धा ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास सारख्या बॅक्टेरियाचा भरपूर आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. कारण आपण जर मेटॅलेक्झिल किंवा इतर कोणती बुरशीनाशकं जर जमिनीमधून दिले तर त्याच्यामुळे आपल्या उपयुक्त जीवाणूंचं खूप मोठं नुकसान होतं, हे आपण मागे पण बघितलेलं आहे आणि याच्यावरती आपण वेळोवेळी नेहमी सांगत असतो. तर हा एक मेन आता जी समस्या आहे तर ती तुम्ही लक्षात घ्या. आता दुसरी एक गोष्ट जी काही शेतकऱ्यांची ते म्हणजे पिळा. आता ज्या अद्रकच्या लागवडी साधारण जूनमध्ये झालेल्या आहे, म्हणजे जून 15 जूनपर्यंत ज्या लागवडी झालेल्या आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर खालीवर कोंब दिसत असेल, अशी एकसारखी जर अद्रक उगवलेली दिसत नसेल तर त्याच्यात पिळा येण्याचे चान्सेस 90% वाढतात. तुम्हाला एक पिळ्याचा प्लॉट आहे, तिकडं जर शूटिंग घेता आलं तर आपण ते पण दाखवू. तर त्याच्यामध्ये एक त्याची लक्षणं मी तुम्हाला सांगतो की सुरुवातीला कुठंतरी एक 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 उंच कोंब होतो, म्हणजे साधारण या कोमा इथपर्यंत एवढा असा कोंब येतो आणि बाकीचे खाली राहतात. सुरुवातीला आपल्याला अजिबात जाणवत नाही की याचा पिळा येणार आहे म्हणून. पिळा म्हणजे असं वाकडं तिकडं होणं, आणि नंतर मग तो प्लॉट एकदम खालीवर राहून आणि हळूहळू हळूहळू हळू त्याचं प्रमाण साधारण 3-4 महिन्यामध्ये खूप वाढून आणि उत्पादनामध्ये साधारण 50% किंवा त्यापेक्षा जास्त, म्हणजे त्याचं जेवढं प्रमाण असेल त्या प्रमाणानुसार आपल्याला नुकसान झालेलं बघायला मिळतं. पिळा येण्याचे कारण मी मागं पण तुम्हाला सांगितलेलं आहे की निमेटोडयुक्त जर प्लॉट असेल, मागच्या वर्षी खूप निमेटोड आला असेल, सेंटरचं पाणी आत ओढल्यासारखं जर झालं असेल तर तेच बेणं जर आपण ठेवलं तर पुढच्या वर्षी 100% पिळा येतोच, त्यात काहीच शंका नाही. त्याच्यामुळे आपण शक्यतो निरोगी आणि शेवटचा कोंब ज्यावेळेस पाला पिवळा होतो, पाला गळायला लागतो, त्यावेळेस आपल्याला शेवटचा कोंब हा वरती टाईट असला पाहिजे. कोंब म्हणजे हे शेवटचं पान हे एकदम टाईट असतानाच पाला जर पडला तर मग आपल्याला ते प्रॉब्लेम येत नाही. खुरटी वाढ झालेली ते आपल्याला लगेच लक्षात येत निमेटोडची लक्षणं. आता ह्या दिवसामध्ये आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी बेसल डोस वापरलेले नाही, तर आता आपण ज्या मायक्रोन्यूट्रिएंटच्या किट आहे 53 किलो 50 किलोच्या ज्या किट येतात त्या आपल्याला घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर 10-26-26 असो किंवा 9-24-24 असो, असे खतं आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून साधारण एकरी 2 बॅग त्या आणि मायक्रोन्यूट्रिएंटची एक किट असं मिक्स करून आपल्याला आता खत टाकून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय बघा, याच्यात 19-19 खत, याला पण बेसल डोस वापरलेला नव्हता या प्लॉटला सुद्धा, तर याच्यात आता 19-19 खत टाकून आणि हा एक असा दात जे यंत्र आहे त्याचा सुद्धा मी फोटो दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला नंतर. तर ते यंत्र याच्यामध्ये आणल्यामुळं पूर्णपणे ते मातीत ते खत मिसळलं गेलेलं आहे. रेट कमी असल्यामुळं सुरुवातीला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता बेसल डोस टाकलेला नाही, तर निश्चित आता बेसल डोस तुम्ही टाकून घ्या. काही अद्रक एवढ्याले आहे, काही याच्यापेक्षा थोडे मोठे आहे किंवा काही अजून खूप छोटे आहे किंवा नेमकेच उगले, अशा परिस्थितीमध्ये सध्या अद्रकचं प्लॉट सगळीकडे दिसून येतो. तर तुम्ही आता बेसल डोस सुद्धा टाका, कारण तुमचा वॉटर सोल्युबलचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी बचत करता येते. ज्या शेतकऱ्यांनी बेसल डोस टाकलेला आहे पण आता कोणते खतं वापरा अशी एक समस्या येते. अनेक शेतकऱ्यांचे प्लॉट पिवळे असे दिसतात आपल्याला. तेव्हा सुरुवातीला थोडंफार पिवळसरपणा जाणवतो. साधारण 2 महिन्याची अद्रक होईपर्यंत आपल्याला एक दोन एक दोन पानं, शेंड्यातले पानं असं पिवळसर दिसतंच. ज्यावेळेस त्याची मुळी पूर्णपणे सगळीकडे पसरते, सगळीकडून न्यूट्रिएंट अपटेक व्हायला लागतात आणि आपलं ज्या ड्रिपचे खतं ज्यावेळेस चालू करतो त्यावेळेस तो पिवळेपणा आपल्याला 100% घालवता येतो. पिवळेपणा घालवण्यासाठी मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट जे चिलेटेड येतात स्प्रेचे, तर त्याचा निश्चित तुम्ही वापर करा. आणि प्रत्येक फवारणीमध्ये आपण त्याच्यामध्ये स्टिकर घेणं, स्प्रेडर, सिलिकॉन बेस स्प्रेडर घेणं अतिशय गरजेचं आहे. अनेक शेतकरी स्प्रेडर घेत नसल्यामुळं अद्रकचं पाणी आळूच्या पानासारखं पाणी त्याच्यावर अजिबात थांबत नाही किंवा चिपकत नाही किंवा पसरत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही कंपल्सरी प्रत्येक फवारणीला आपलं जे सिलिकॉन बेस स्प्रेडर येतं तर ते स्प्रेडर निश्चित वापर करा. आता ह्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा म्हणजे खत नियोजन, जे काही ड्रिपचं आपण बोलूया. ड्रिपमध्ये शक्य झालं तर आळवणी करा, पण आळवणी करण्यासाठी नोझल आपल्याला काढून आणि पंपाच्या साहाय्याने आपल्याला आळवणी करणं जर शक्य असेल तर तसं करा. जमीन त्यासाठी ओली असली पाहिजे, जेणेकरून मुळीला डायरेक्ट खत जाईल. आणि जर शक्य आता ह्या प्लॉटला जरी आळवणी नाही केली तरी चालू शकतं, कारण याचे बऱ्यापैकी मुळे आता एकमेकात आलेले आहे. तर अशा प्लॉटला तुम्ही डायरेक्ट ड्रिपमधून खत देऊ शकता. त्याच्यामध्ये 19-19 आता खूप अत्याधुनिक असे खतं आलेले की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मिक्स येतात, सेकंडरी न्यूट्रिएंट, मायक्रो न्यूट्रिएंट आणि NPK तिन्ही पण. तर अशासुद्धा तुम्ही 25-25 सारखे खतं आहे तर त्यांचा निश्चित त्याच्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. त्याच्याने एकदम आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला दिसून येतात. एक 3 ते 4 दिवसामध्ये चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. तर त्याचासुद्धा निश्चित तुम्ही वापर करा. तुम्हाला शेंड्यातलं पान जर पिवळसर वाटत असेल तर फेरसचा नक्की वापर करा, कारण चिलेटेड फेरस 12% जर आपण वापरलं तर निश्चित प्लॉट हा हिरवागार होतो. किंवा एकदा फेरस 6%वाला जो येतं ते 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत एकरी जर आपण ड्रिपमधून दिलं तर त्याच्याने सुद्धा आपल्याला खूप अद्रक हिरवी ठेवायला मदत होती. मित्रांनो, आता अशा अवस्थेमध्ये हलकी थोडीशी, खूप जास्त नाही पण एकदम हलकी अशी आपण वरतून पॉवर टिलरनं किंवा हातानं अशी भरसुद्धा लावून घेऊ शकतो, कारण बरेच कंद पावसाने याच्याने थोडेफार जे उघडे पडलेले असतात तर ते त्या ठिकाणी झाकले जातील आणि मग फुटव्यासाठी खूप मदत होईल. एक लक्षात घ्या, खूप जास्त जर आज आत्ताच भर दिली तर फुटवा प्रमाण थोडंसं कमी होतं, त्याच्यामुळे खूप जास्त भर न देता आपल्याला एकदम अलगद हलकी अशी साधारण 2 इंचापर्यंत एवढीच फक्त सध्या आपल्याला भर द्यायची, याच्यापेक्षा जास्त भर आपल्याला द्यायची नाही. त्याच्यानंतर अद्रक पिकाला मुख्य अन्नद्रव्यामध्ये मी नेहमी सांगत असतो की फॉस्फरसची गरज खूप असते, त्याच्यामुळे 12-61 किंवा 10-34-0 किंवा फॉस्फरसयुक्त जे बी खतं आहे 0-42-47 झाले या टाईपचे जे खतं आहे तर याचा निश्चित तुम्ही जास्तीत जास्त वापर करा. त्याच्याने आपल्याला फुटवा जास्त म्हणजे कंद बनण्यासाठी फुटवा जास्त म्हणजे अनेक शेतकऱ्यांना वाटेल, कारण नुसता फुटवा जास्त असला म्हणजे उत्पादन वाढेल असं नाही आहे. अनेक 4 3-3 4-4 फुटव्यावरती आपण 1-1 1.5-1.5 किलोचे कंद हे सुद्धा बघितलेले आहे, परंतु त्याच्यासाठी तो कंद पसरण्यासाठी फॉस्फरसची खूप गरज असते आणि त्याच्यामुळं आपण फॉस्फरस जास्तीत जास्त देणं अतिशय गरजेचे आहे. जर फॉस्फरस जास्तीत जास्त दिला तर आपल्याला जो कंदाचा पसरण्याचा वेग आहे त्याच्यामध्ये गती येते आणि उत्पादनात सुद्धा वाढ होते, कारण जेवढा कंद साईडला आणि चारी बाजूनं पसरल तेवढा आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. आता वरती फुटव्याचं जर म्हणाल तर काही फुटवे खूप 30-40 असे फुटवे दिसतील, पण त्याचा आकार हा दामनाच्या किंवा आपल्या पेनच्या काडीच्या साईजचा जर असेल तर मग त्यांना काही उपयोग होत नाही. तर त्याच्यामुळे नुसतं फुटव्याला महत्त्व न देता त्या फुटव्याची जाडी किती प्रमाणात आहे त्याच्यावर सुद्धा अद्रकचं उत्पादन खूप अवलंबून असतं, त्याच्यामुळे त्याच्यावर सुद्धा तुम्ही लक्ष द्या. आणि कंटिन्यू मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट स्प्रे हे करणं खूप गरजेचं असतं. तसं ड्रीप ज्या शेतकऱ्यांना स्प्रे झालेले परंतु मग ड्रीपमधून द्यायचं असेल तर सल्फेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे ड्रीपमधून सुद्धा तुम्ही दिलं तर खूप सारा फायदा होतो. कारण परिपूर्ण अन्नद्रव्य जे अद्रक पिकाला पाहिजे ते जर परिपूर्ण अन्नद्रव्य आपण दिलं तरच आपल्याला टार्गेटेड उत्पादन घेणं शक्य होतं. आता अनेक शेतकरी बघा खर्च करायला तयार नाही, कारण रेट कमी झाले आणि समजा तुम्हाला एक 4-5 महिन्यानंतर किंवा 6 महिन्यानंतर जर जाणवलं की आता खूप रेट वाढत आहे तर त्याचा जो कालावधी आहे तो एकदा संपल्याच्या नंतर मात्र तुम्हाला मग अजिबात तिथं काही उत्पादन वाढीचे चान्सेस किंवा आपल्याला काहीच करता येत नाही. तर तशा गोष्टी न होता कमी खर्चामध्ये वेळोवेळी व्यवस्थित तंतोतंत जे लागतं ते वापरून आणि कमी खर्चात चांगलं उत्पादन कसं येईल याच्यावरती निश्चित लक्ष द्या. तुम्ही जर योग्य न्यूट्रिएंट म्हणजे त्या पिकाला जे पाहिजे ते योग्य जर दिलं तर तुमच्या उत्पादनात सुद्धा खूप मोठी वाढ होती आणि त्याच्यासाठी तो जो तुम्ही खर्च केलेला आहे त्या खर्चाचे सुद्धा तुमचं मोबदला त्या ठिकाणी तुम्हाला निघून येतो. कारण किती जरी कमी रेट असले तरी तुमचं उत्पादन जर चांगलं वाढलं तर निश्चित तुम्हाला त्या जो खर्च लावलेला आहे त्याचा फायदाच होतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही निश्चित नियोजन करा आणि काही अडचण असली तर आमच्या जो स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर कॉल करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.